इथं कुणी पक्ष चोरलेला नाही. एकनाथराव शिंदेंनी पण नाही आणि अजित पवारनी पण नाही.
ए, बोलने दे, बोलने दे, तकलीफ हुआ है बेचारे को, बोल बोल.
काही जण भावनिक करतात, पक्ष चोरला चोरला. आम्ही काही चोर चोऱ्या करणारे वाटलो?
ह्यांनी घरावर दरोडाच घातला, हे पक्ष चोरून घेऊन गेले.
आम्ही काही दरोडेखोर आहे?
तेव्हा तुम्हाला दरोडेखोरच म्हणणार. तुम्ही कितीही वरच्या आवाजात जाऊन सांगा आम्ही काय दरोडेखोर तरी आहात, तुम्ही दरोडेखोरच आहात. तुम्ही हा पक्ष लुटला.
आम्ही कडक बोलू असो, पण दरोडेखोर नाही, आम्ही चोरटे नाही.
ते तुम्ही दरोडेखोरच होतात, तुमच्या मनात पापच होतं, तुमच्या मनामध्ये शरद पवार साहेबांविषयी द्वेषच होता, तुमच्या मनात विष होतं.
दरोडेखोर नाही, आम्ही चोरटे नाही.
म्हणजे ह्या चोराच्या उलट्या बोंब आहेत, लक्षात घ्या.
दरोडेखोर नाही, आम्ही चोरटे नाही.
मचाए शोर, ये चोर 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 मचाए शोर.